नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. आर्म फोर्सेस डिफेन्स करिअर अकॅडमीला नुकतेच एक वर्ष पूर्ण होत आहे. आर्मीमध्ये आपले करिअर करण्यासाठी अकॅडमीचे संचालक प्रेम पंडित आपला अनुभव व विद्यार्थ्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत आहे. या अकॅडमीत विविध जिल्ह्यातून, ग्रामीण भागातून मुले मुली प्रशिक्षण घेत आहे. मुलासोबतच मुलींचे प्रशिक्षण हा एक आगळा वेगळा उपक्रम ही अकॅडमी राबवत आहे. मुला मुलींसाठी वेगळे वेगळे वसतिगृह व सुविधा उपलब्ध करून देण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या अकॅडमीत प्रशिक्षण घेऊन आपलं स्वप्न पूर्ण करण्याचे आवाहन संचालक प्रेम पंडित यांनी केले आहे.
का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो, कष्ट करी.
नमस्कार, मी प्रेम पंडित, आर्म फोर्सेस डिफेन्स करिअर अकॅडमीचा संचालक. उद्या महाराष्ट्र दिन 1 मे. उद्याच्या रोजी अकॅडमीला एक वर्ष पूर्ण झालंय सुखरूप आणि यशस्वीरित्या. एका वर्षभरामध्ये माझ्याकडनं बरेच 16 ते 17 विद्यार्थी आतापर्यंत सरकारी नोकरीच्या मार्गावर आहेत. यावर्षी SSC GD मध्ये 16पैकी 10 विद्यार्थ्यांनी चांगले मार्क मिळवून गुणकारी झालेले आहेत आणि आता फक्त त्यांचे ग्राउंड बाकी आहेत आणि 100% ते 10ही विद्यार्थी हे SSC GD ला रुजू होतील. आणि त्याचसोबत वर्षभरामध्ये 2 विद्यार्थी आपले इंडियन आर्मी आणि नेव्हीमध्ये पण गेलेले आहेत. याआधी 2018ला मी आर्मीमध्ये भरती झालो होतो. 5 वर्ष मी आर्मीमध्ये सर्व्हिस केली आणि सर्व्हिस झाल्यानंतर माझ्या आईची तब्येत खराब झाली. आईची तब्येत खराब झाली असताना मला नोकरी सोडावी लागली आणि त्यानंतर मग मी आईला सांभाळ करताना इथे काही काम करत असतो. त्यावेळी पोलीस भरती चालू होती 2 वर्षापूर्वी. त्या काळामध्ये बरेच विद्यार्थ्यांना मी मार्गदर्शन करत होतो. मार्गदर्शन करता करता मलाही सुचलं की बाबा मी छान छान प्रकारे मुलांना शिकवू शकतो किंवा मार्गदर्शन करू शकतो. तर मी अकॅडमी टाकण्याचा संकल्प केला आणि अकॅडमी टाकली. एक वर्ष उद्या पूर्ण होते आणि छान प्रकारे होते. इथून पुढे आता आमचा उद्देश आहे की बरेच विद्यार्थी सरकारी नोकरीला रुजू झाले पाहिजे. माझ्या अकॅडमीमध्ये फक्त सैनिक किंवा पोलिसाचीच तयारी नाही, तर जेवढ्याही शासनामध्ये, केंद्र शासन आणि राज्य शासनामध्ये भरत्या निघतात, जसे की केंद्र शासनांतर्गत army, navy, air force, CISF, BSF, ITBP, Assam rifle, SSF, SSB, DRDO, ISRO, BRC, railway police, railway group D, group C असे सांगत गेलं तर एक तास लागेल. एवढ्या जागा केंद्र शासनांतर्गत 10वी आणि 12वी बेसवर निघत असतात. आणि राज्य शासनांतर्गत निघणाऱ्या ज्या भरत्या येतात त्या भरत्या आहेत महाराष्ट्र पोलीस, SRPF, वनरक्षक, आरोग्य विभाग, महानगरपालिका, तलाठी, ग्रामसेवक, दारूबंदी पोलीस, जेल पोलीस, अशा बऱ्याचशा, याला पण सांगता सांगता एक तास लागेल एवढ्या भरत्या निघतात. तर या सर्व भरत्यांची आपण तयारी चालू करतो. त्यासोबत सोबत म्हणजे 10वी झाल्यानंतर आपण 2 वर्षामध्ये 11वी 12वीच्या शिक्षणासोबत 2 वर्षभर त्यांची संपूर्णपणे सरकारी नोकरीची तयारी करून घेतो. म्हणजे 2 वर्ष आपले ते वेस्टेज जात नाहीत. बऱ्याच आपण बघतोय की आपण 11वीला ऍडमिशन टाकतो कॉलेजला, मुलं कॉलेजला ऍडमिशन घेतात, कॉलेजला जातात, बाकीचा वेळ वेस्ट करतात किंवा इकडे तिकडे फिरतात. त्याच वेळेमध्ये आपली सरकारी नोकरीची तयारी होती. 16 वर्षामध्ये आपण ऍडमिशन घेतोय, 2 वर्षभरामध्ये पूर्णपणे नोकरीची तयारी होती आणि 18 वर्ष पूर्ण झाल्या झाल्या 12वीचं सर्टिफिकेट पासचं असते आणि आपण 100% कुठल्याही सरकारी नोकरीचा फॉर्म भरण्यासाठी आपण एलिजिबल असतो. म्हणजे पुढच्या 1 वर्षभरामध्ये 100% ती नोकरी आपल्याला मिळते यशस्वीरित्या. याच प्रकारे आमचा संकल्प आहे आणि आम्ही अशी तयारी करून घेतो. आणि सर्वात महत्वाचं फर्स्ट प्रायोरिटी आमची ही आहे की गोरगरीब विद्यार्थ्यांना आम्ही फर्स्ट प्रायोरिटी देतो की कमीत कमी फीसमध्ये ह्या त्यांना सरकारी नोकरीपर्यंत पोहोचता आलं पाहिजे. बऱ्याच काही मार्केटला अकॅडमी आहेत आणि खूप फीस घेतात, तर तसं नाही, तर खूप कमीत कमी मात्र त्यांची 1 महिन्याची फी म्हणजे पगार तेवढी माझी त्यांची लाईफ टाईमची फीस आहे. तर सर्वांना विनंती आहे की गोरगरीब विद्यार्थ्यांना माझ्यापर्यंत
सर, आपल्याच अकॅडमीत विद्यार्थ्यांनी का भाग घ्यावा, काय विशेष?
सर माझ्याच अकॅडमीत का घ्यावा, तर सर सर्वात महत्वाचं की मी बेसिक पासून त्यांची तयारी करून घेतो. म्हणजे जसं की विद्यार्थी आहेत माझ्या या क्षेत्रामध्ये उतरणारे जे विद्यार्थी आहेत हे यांची स्कोरिंग आहे अभ्यासाची ती कमी असते. कारण ज्या विद्यार्थ्यांना 90-95% पडतात त्यांचे पालक वर्ग त्यांना काय करते, नीट JEE ला मार्गदर्शन करते किंवा तिकडे जाण्यासाठी प्रवृत्त करते. माझ्याकडे जे विद्यार्थी येतात ते 60, 65, 55 मार्क पडणारे विद्यार्थी आहेत, तर त्यांना त्यांचं बेसिक हे कमकुवत असते. मी बेच्या पाड्यापासून त्यांची तयारी चालू करतो सर, कारण त्यांचं बेस हा पक्का झाला पाहिजे. बऱ्याचदा खूप ठिकाणी होता ऍडमिशन असतात पण त्यांचे 100 विद्यार्थी तर 2, 3, 4 विद्यार्थी लागतात. तर माझा उद्देश हा आहे की 100 विद्यार्थी आलेत माझ्याकडे तर 100च्या 100च लागून गेले पाहिजे. तर या उद्देशाने मी त्यांची तयारी करून घेतो सर.
कशा प्रकारे तयारी करता, कशी शिस्त असते सर आपल्याकडे?
सर मी आता फौजमध्ये होतो, माझा PTI course झालेला आहे, फिजिकल ट्रेनर इन्स्ट्रक्टर, त्याच्यासोबत माझा ऍडव्हेंचर कमांडो कोर्स झालेला आहे. तर त्याचनुसार आर्मीमध्ये जसं शिस्त असते, जसं अनुशासन जे डिसिप्लिन आहे त्या डिसिप्लिननुसार मी विद्यार्थ्यांना इथे ठेवतो. मुलांना सेपरेट बॅच आहे, राहण्याची व्यवस्था त्यांची सेपरेट आहे, मुलींची सेपरेट व्यवस्था आहे राहण्याची, त्यांचे क्लासेस वगैरे चालतात आणि दोन्ही बॅचेसचं ग्राउंड मी स्वतः घेतो सर.
कारण मी PTI course झालेला आहे, तर मी ग्राउंड मी स्वतःच घेतो आणि म्हणजे माझी अकॅडमी आहे आणि मला मुलांना भरती करायचं आहे, तर मी त्या उद्देशानेच त्यांचं ग्राउंड घेतो, 100% त्यांचं ग्राउंड हे करून घेतो.
सर, मुलींना पालक लोक जास्त पाठवत नाहीत, घाबरतात किंवा या क्षेत्रात पाठवत नाहीत, तर त्याविषयी काही सांगता येईल?
सर, मुलींना या क्षेत्रामध्ये खूप स्कोप आहे. तर पालकवर्गांना अशी विनंती आहे की त्यांनी मुलींना पाठवावं. आणि माझ्याकडे चारही ह्या बिल्डिंगच्या चारही बाजूने कॅमेरे लावलेले आहेत, सर्व सेक्युरिटी आहेत आणि मुलींना सांभाळ करण्यासाठी स्वतः माझी आई असते मुलींसोबत. त्यांना प्रत्येक गोष्टीची फॅसिलिटी, त्यांना सांभाळणे, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणी सॉल्व्ह करणे हे माझ्या आईचं कर्तव्य. म्हणजे माझी आई आणि त्यांची आई, त्यांना आम्ही पोटच्या लेकरासारखं सांभाळतो आणि 100% त्यांना तिथपर्यंत पोहोचवतो आपण.
सर, प्रॅक्टिससाठी आपल्याकडे ग्राउंड अवेलेबल आहे का? कसं?
सर, आपल्या बिल्डिंगच्या बाजूला काही प्लॉट्स खाली आहेत, तर त्याच्यावर मी ग्राउंड तयार केलेला आहे आणि तिथे आपण काय करतो, त्यांचं वॉर्मअप वगैरे स्टार्ट करतो, त्यांचं ग्राउंड स्टार्ट करतो. तिथून मग डेलीचे रोजचे जे रुटीन आहे, कधी 5 किलोमीटर, कधी 8 किलोमीटर, कधी 10 किलोमीटर, अशा प्रकारे ते जे ग्राउंड आपण घेतो त्यांचं डेलीचे जे रुटीन असतं. मग कधी इथे गरवारे स्टेडियम आहे तिथे ग्राउंडला घेऊन जातो, N2 stadium आहे तिथे ग्राउंडला घेऊन जातो, अशा पद्धतीने ग्राउंड घेतो सर आपण, कारण आसपास कुठेही मोठं ग्राउंड अवेलेबल नाहीच आपल्याकडे.
काय आव्हान करता नवीन विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी आपण या क्षेत्रात येण्यासाठी?
या क्षेत्रात येण्यासाठी सर सर्वात महत्त्वाचं त्यांना मी एक माहिती देऊ इच्छितो की या क्षेत्रात जर आलात तर कमीत कमी वेळामध्ये आपण आपल्या पायावर उभं राहतो. जसं की 18व्या वर्षामध्ये जर तुम्ही भरती झालात तर एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही तिथपर्यंत पोहोचता. किंवा तुम्ही JEE नीट या क्षेत्रात जर गेलात तर तुम्ही 2 वर्ष तुम्ही नीटची तयारी करताय किंवा JEEची तयारी करताय, तिथून पुढे तुम्ही त्यांना कमीत कमी नंबर लागल्यानंतर 5 ते 6 वर्ष त्यांना ग्रॅज्युएशन डिग्री कंप्लीट करायला लागतं. तिथून 2 वर्ष त्यांची प्रॅक्टिस आणि असे 10 वर्ष निघून जातात त्यांचं अस्तित्व निर्माण करता करता. पण जर सरकारी नोकरी या क्षेत्रात जर उतरलात आपण तर 10वी झाल्या झाल्या 2 वर्ष तयारी झाली की 1 ते 1.5 वर्षामध्ये नोकरी, म्हणजे 3 वर्षामध्ये तुम्ही नोकरीवर रुजू असता आणि सगळ्या फॅसिलिटी असतात. शासनाच्या अंतर्गत मिळणाऱ्या जेवढ्या मेडिकल फॅसिलिटी असतील किंवा ज्या इन्शुरन्स असतील, सगळ्या फॅसिलिटी गव्हर्नमेंटच्या आपल्याला लागू असतात आणि एक सिक्युअर जॉब असतो, आपल्याला कोणीही जॉबवरून काढू शकत नाही.
सर, आपल्या अकॅडमीमध्ये सुविधा आणि आपल्या अकॅडमीचे प्रमुख वैशिष्ट्य काय आहे?
सुविधा म्हणजे सर आपण खूप कमी चार्ज करतो, तर त्यांना काही असं खूप सुविधा की म्हणजे ACची अकॅडमी वगैरे असेल तर काही सुविधा नाहीत, पण लागणाऱ्या प्रत्येक वस्तू मी मुलांना पुरवतो. त्याच्यामध्ये प्रमुख वैशिष्ट्य असं आहे की मी कमीत कमी विद्यार्थी घेतो, मर्यादित विद्यार्थी संख्या आहे. जास्त 200, 300, 400 विद्यार्थी घ्यायचे, मग स्टाफ लावून त्यांच्याकडून करून घ्यायचं, तर त्याच्यामध्ये रिझल्ट येत नाही सर. मी फक्त वर्षाला 100 विद्यार्थी घेतो आणि 100 विद्यार्थ्यांवर 100% फोकस करूनच त्यांना मी तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर असं आहे की आठवड्यातून त्यांची जी सराव चाचणी आहे, सोमवार ते शनिवार जेवढं शिकवलं त्याच बेसवर आपण त्यांची एक्झाम घेतो. त्याच्यातून त्यांना सराव होतो त्यांचा प्रॅक्टिसचा. नंतर महिन्यातून एकदा आपण त्यांना काय करतो, त्यांचं जे मैदानी चाचणी आहे, महिनाभरामध्ये किती त्यांची ग्राउंडची स्टॅमिना असेल, ते कसे बिल्ड झाले, त्यांची 1600 मीटरची चाचणी असेल, 5 किलोमीटर असेल, पुलअप्स असेल, याची टेस्ट घेतो. त्यांच्या पालकांना त्यांचे नंबर फोनवर कॉल करून सांगतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना डाएट प्लॅन बनवून देतो आपण ग्राउंडसाठी. डाएट प्लॅन हा शरीरासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे की काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. कडधान्य भिजून खाणे, मूग असतील, उडीद आहे, चणे असतील, बदाम असतील, हे रोज रात्री भिजू घालून सकाळी खाणे, त्याने आपलं शरीर बिल्ड होतं, स्टॅमिना वाढते. त्याच्यानंतर त्यांची मेडिकल चाचणी असते. आपण 2-3 महिन्यातनं एकदा काय करतो, त्यांची मेडिकल चाचणी म्हणजे अरेंज करतो. सगळ्या मुलांना काय अडचणी आहेत किंवा मग आर्मीमध्ये किंवा पोलीसमध्ये गेल्यानंतर जे मेडिकलचे टेस्ट होतात, तर त्या टेस्ट कशा प्रकारे होतात ते आपण आधीच इथे करून घेतो. माझे बरेचसे काही या फील्डमध्ये मित्र आहेत जे आर्मी नर्सिंगमध्ये आहेत, ते सुट्टीवर आल्यानंतर त्यांचे मी वेळ काढून त्यांना यांचं मेडिकल घ्यायला लावतो आणि जे मेडिकल होतं प्रकारे पूर्ण हेड टू पायापर्यंत सगळं मेडिकल घेऊन त्यांचे काही पॉईंट्स असतील ते त्यांना मी सांगतो की ते पॉईंट आपल्याला लवकरात लवकर क्लिअर करता आले पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्यांची पॉईंट क्लिअर करतो.